तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आम्हाला न्यायला ना एक परी येते, आम्हाला न्यायला ना एक परी येते. पण खेळता येतो का तुला?
तो पण प्रश्न आहे, तो पण प्रश्न आहे.
आमचा नेता लय पॉवरफुल.
क्या बोला तूने?
बघा.
करक ना, करक ना.
प्रधान कुठली बांगडी पाहिजे? प्रधान कुठली बांगडी पाहिजे?
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
प्रधान, आजचं काम होईल, आजचं काम होईल.
मजा आया.
सो हॅलो गाईज, तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Raj Thakur या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ब्लॉग बनवण्याचा विषय असा आहे की आज आपण चाललो मित्रांच्या पाठी बाहेर. तर म्हणजे असा ब्लॉग बनवण्याचा विषय तर नव्हता, पण आपला ब्लॉग 2 महिन्यानंतर येतोय, त्यामुळे सहज ब्लॉग बनवू. ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि कॉमेडी तर फुल होणार आहे. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचा भाऊ आहे ना, मग करायलाच लागेल तुम्हाला सबस्क्राईब. तू चष्मा घालून कुठे आलाय?
क्या बोला तूने?
पोरी. अरे चार चार पाच चार पोरी पटवले त्यांनी ना, अजून किती पटवत आहे? चार पटवले. मग काय? हॅलो गाईज, तर स्टॉपची इथे तर आलोय आपल्या. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आम्हाला न्यायला ना एक परी येते.
अच्छा.
परी म्हणजे पोरी बिरी नाही हो, लाल परी हो. यांनी 4-5 पटवल्यात, नाही तर तुम्ही समजायचं का पोरी बिरी येतात.
अच्छा.
ठीक आहे, मी एक पण नाही पटवली. अशीच मस्करी करते हो मम्मी, अशीच मस्करी करते. नाहीतर ब्लॉग बघितला तर घराच्या बाहेर काढायची हो, अशीच मस्करी करताय.
शेवटी 15 मिनटं वेट केला आणि लालपरी आली. लालपरीमध्ये बसलो आणि ड्रायव्हर काका त्यांच्या साईडला मी बसलो, म्हणजे उभंच राहिलो. हे बघा, हे पण उभंच आहेत.
फोन कुठला आहे बाबा तुमचा?
बड़ा हरामी हो बेटा.
साधा रे.
दाखवा, असा पलटी करा. बाबा, 3 कॅमेरा बाबा.
साधा फोन आहे. बाबा.
यो साधे आहे, यो काय नाही.
दोनच आहे.
चार आहेत, चार आहेत कॅमेरा.
बाबा त्या हे आयफोन आहे बाबा.
50 रुपयाचा आहे, 10,000 आहे.
अच्छा.
हा, तो 50,000, यो 10,000.
हे काय जे आलं फुकट आपला 800 रुपयाचा.
एक्सचेंज करा, तो घ्या तुम्हाला, यो घ्या तुम्हाला.
तुम्हाला तो द्या मला.
हा.
आता कसं बरं वाटतंय?
बाबा 95% पडलं.
95.
त्याबद्दल आभारी आहे दादा.
मजा आया.
मम्मी बोलते का 5% कमी पडलं.
गजब बेइज्जती है.
तर गाईज, आता आलो आपल्या बसमधून उतरलो. गावातले बाबा भेटले, त्यांची जराशी कॉमेडी केली, म्हणजे मस्करी, म्हणजे असेच, म्हणजे बाबा आपलेच आहेत म्हणून बोललो, बाकी त्यांची नाही. बाबा नाही, पोरा काय पण बोलत होती, आपण नाही काय बोललो. तर चला आता जाऊ.
स्वतःच पहिला बोलला.
मी बोललो का?
मग तुम्हीच केली.
सुरुवातच तर तुम्ही केली.
सुरुवात मी नाही केली.
मग काय लोट.
हा मग
हे बघा पुढे चाललेत, असं वाटतंय लग्नाला चाललंय.
एक घे.
नाही यो करवला त्याच्या वाटी, यो नवरा नाही यो करवला. आणि हे बँड
आपल्याला. आणि तू काय फुकटच्या जेवायला आलेला का? आणि तू काय फुकटच्या जेवायला आलेला का?
नाताला आला मारुती.
नाही, मी जावाला आलाय, मी कबूल करतो.
भटजी बुवा.
काय मी चाललो स्टारबकला.
हा, या बघा स्टारबक्सला झालंय.
आणि हे म्हणतात का मॅकडीला जायचं.
ब्लॉक करतोय.
ए आता आला रूप, ए घे रूप.
हे बघा, यो रूप गॉगल बघा. आता आलो मॉलमध्ये, आता जाऊ गेम सेंटरला. या बघ, हे दोघंच आहेत, बाकी
पास आहे ना, पास एंट्री नाही आणणार.
पास काय माहित आता
बघू चल काढू तिथं तू कशाला.
बघू. ते दोघं गेलं इथं आमच्या पाठी आलं आणि डायरेक्ट गायब झालं.
असं रे, असं सगळ्यांचं घे.
आम्ही तिघच आहे. काय बोलतोय ओमकार, जरा माहिती सांग.
गेम घ्यायला विचार चाललाय. अरे किती वराची 12,000ची बॅग पण जर ती लागली ना कामच होईल.
का 12,000ची का? हो,
जसं षटकार षटकार.
पण खेळता येतो का तुला?
हा, तो पण प्रश्न आहे.
बॉलिंग कशी टाकतो?
तुला ऐकत नाही, मी तुला ऐकत नाही बॉलिंग मध्ये.
हो का, बॅट आहे ही. नाही नाही बाबा, तूच खेळतो बाबा, मला कुठे खेळता येते, ओमकारलाच खेळता येतो, बाकी काय. हर्षल बोलतोय टॉप मारेल इथं,
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा साल।
मारू का?
मार.
नाही
हॅमर नाही का?
ठीक आला.
हर्षल बोलतोय जेसीबी पाहिजे,
यो यो
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
जेसीबी पाहिजे.
इकडं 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 असं फिरव. अरे ते लपतंय रे, लाजू लाजू.
जेसीबी पाहिजे. बघा सागलाय इथं फुले.
तिकीट पाहिजे
तिकीट पाहिजे बोलतो, जेसीबी नको. हर्षलला बोललो ही फायरची गेम गेली बघा.
चल गेलो.
बस चल.
हीच खेळतो ना, हीच खेळतो ना तू?
राहू का बारीक बरं, बाकी काय उद्योग नाही. तू बस इथं,
तू बस इथं गाडी चालवती.
काय बोलतो काय?
बस इथं. या बघा 3D मध्ये घालतोय. बस चल जा. हा बाबा,
हे चल नाही चालत यार, बेइज्जती करतो येऊन काढतोय माझ्या.
आता आपण बसू, दाखवतो तुम्हाला. बसलं इथं सांगताना मारून टाकू.
अरे फुकट मध्ये बसला पास आहे का?
गजब बेइज्जती है।
ए आलो.
ए ओमकार पास नाही द्यायला
पाच नाही, 600 रुपयाचा पास फुकट नाही घालतो का?
1100 1100.
केलता नाही ते केलता ना तरच तर. येऊ का?
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो?
जादू.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तू काय चालवलं का?
नाही, मी पुढे ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
जागाच नाही वाचायला.
जागा नाही ना, काय करायचं? कशी वाटते फिलिंग, कशी वाटते? खतरनाक.
झोपेतून उठून आलाय तसंच वाटेल त्याला.
तर चला आता इथं आपल्याला 2-3 कॉमेडी व्हिडिओ घ्यायच्यात, तर त्या व्हिडिओ घेऊ आणि नंतर तुम्हाला भेटतो.
तुला एवढा बाई आहे तू.
आलो आता नुसता इंटव, बाकी काय नाही. डायनासोर बघा, ह्यो कसला ऑर्डर आहे.
डबल आहे तुझ्या. हर्षदला बोलतो एका घासाला चाल.
ह्यो अंड्यातून निघतोय असं कसं?
हर्षद वरती
बाहेर तरी ये नाही तर आत तर जा, बरोबर बोलतोय तू. घाल त्याला आत आता.
गायब झाली डबल.
अरे गायब झाली, काय करायचा? स्मार्ट बाजार मध्ये आलो, चांगलंय, काय पाहिजे तो. चला जाऊ आता यांच्याच पाठी जायला लागेल.
दारू बिरू मागता.
हे ब्लॅक वॉटर शोधू या सेक्शन मध्ये
ब्लॅक वॉटर.
असेल इथं.
तर गाईज ब्लॅक वॉटर भेटलंय बघा. ब्लॅक वॉटर, ब्लॅक वॉटर नाही घेतोय
दोन्हीच आहे, दोन्हीच घेऊ.
धोनी. थाला आता, थाला थाला विचार नाही ना.
चला पोरं.
ब्लॅक वॉटर कुठे? ब्लॅक वॉटर कुठे? ब्लॅक वॉटर तिकडे. इथं विचारला तर चिपची इकडे पाठवलंय. ब्लॅक वॉटर, ब्लॅक वॉटर एवढा इंटव अजून भेटलं नाही.
घरी साधा पाणी प्यायची पंचायत आणि ब्लॅक वॉटर प्यायला चाललंय.
गजब बेइज्जती है।
बघायचे काय रे, बघून जाऊ मग काय.
बघायचं आमची रील्स बनायला पाहिजे ती थोडी
मगाचपासून फुकायचा इंटाव भेटणार पण नाही. बाटल्या येत आहे दहावीच्या वर्षी आहे म्हणून का.
असं नाही.
तर चला आता इथून निघलो बाहेर. एक एक घेतले, जास्त नाही. नंतर जाऊ बघू. हे तिघं माझ्या वाटी आणि ते बाकी त्यांचं ते. तर काय तिथं आलाय मॉलमध्ये, यो मासं पकडतंय.
पकडायचं का? उद्याचा काम होईल.
माशाने आलाय का मॉलमध्ये आलाय? ए इकडे ये ना.
मासं पकडायचं बोलताय हर्षद.
माशाने आलाय बोलताय. बघा कसले आहेत.
मासं पकडायचे आहेत का? मुरे आहेत ना?
प्रधान आजचं काम होईल.
ए मुरे आहेत का?
जाताना नेऊ मासे, जाताना न्यायचे तो.
हा नेऊ ना.
तर हे बांगडे घेत. वेदान, कुठली बांगडी पाहिजे?
नाही, मला बांगडी नाही घ्यायला पाहिजे,
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
गावात 20 रुपयाला भेटतं.
तर काही तिथं आता फोटो काढतो. हे नवरा आमचा रेडी झालाय, गॉगल बिगल घाल. आता याचा 2-3 फोटो काढू ना, मी पण 2-3 फोटो काढतो
अरे कहना क्या चाहते हो?
आणि नंतर भेटू चला. तर गाईज 2-3 फोटो काढलं, रील्स काढल्या आणि आता बोललो चला मॅगडीमध्ये जाऊ. या बाई, याला घाई लागले,
भूक लागले, पाठवलं.
भूक लागलेले. बोलतोय मम्मीने काही काम नाही पाठवला. अरे हो घे. तर चला आता याला भूक लागली तर चालायला लागेल. तर आता आलो मॅगडीमध्ये, ऑर्डर करतो आणि
मला कशाला घेताय? मला कशाला घेताय?
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तर गाईज आता इथं व्याधान
काहीच कसं एकदम शाहरुख खान वाटतं ना.
शाहरुख खान.
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो.
सगळं शाहरुख खान फेल. हा. आमचा नेता लय पॉवरफुल. या बघा.
करक ना.
जाम कॉमेडी येते जाम. तर काही आता बाहेर आलोय मॉलच्या आणि आता चाललो वडाला लेकवर.
नाही, इथे माझी बहीण आहे.
माझी माझी ताई, माझी ताई, जाडी ताई.
इथे माझी बहीण आहे, बहीण. माझी लाडकी बहीण जाडी
काय नुसती टिंगल मस्ती चालूच. तर चला जाऊ, तिथं गेल्यावर तुम्हाला भेटतो, कारण की मोबाईलची चार्जिंग संपत आले.
2%,
2% चार्जिंग आहे. चला जाऊ.
A few moments later.
आता आला इथं, चला आता इथं 2-3 फोटो काढू. चला आता फोटो बिटो काढले आणि आलं तसं आता घरी जायला लागेल. बसला थांबलेलो, बस आले, आता चला जाऊ आणि घरी गेल्यावरच तुम्हाला दाखवतो आता. तर आत्ताच घरी आलो, मोबाईलची चार्जिंग लेट झाली त्यामुळे काय दाखवता आलाच नाही. तर चला हा ब्लॉग इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचा भाऊ बोलल्यानंतर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करतील तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय.